मुंबई कोकण किंवा मुंबई गोवा रस्ता जो आहे हा रस्ता पूर्णत्वास नेण्याकरता युद्धस्तरावर प्रयत्न चाललेले आहेत आणि मी या संदर्भात आमचे मागच्या सरकारमध्ये जे पी डब्ल्यू डी मिनिस्टर होते रवी चव्हाण यांचं खरोखर अभिनंदन करेन. या माणसाने देशभरातनं मशिनरी मोबिलाइज करून त्या ठिकाणी आणली, अडलेल्या कामाला गती दिली आणि आता हे काम लवकर पूर्णत्वास जाईल. हे खरं आहे की हा एक रस्ता असा आहे, म्हणजे माननीय गडकरी साहेबांनी देशाच्या लोकसभेमध्ये सांगितलं की मी जगाच्या पाठीवर सगळीकडे रस्ते केले, महारा हिमालयात देखील रेकॉर्ड वेळेत रस्ते केले, पण या रस्त्याला असा शाप आहे की त्याच्यामध्ये इतक्या अडचणी आल्या, पण आता त्या सगळ्या अडचणी जवळपास दूर झालेल्या आहेत. त्यामुळे लवकर
माननीय मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, हे आपण असं अनेक वेळा आपण बोलतोय. मी गडकरी साहेबांबद्दल आदर राखतो, मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटतो. ते पार्लमेंटमध्ये काय म्हणाले त्याच्यावर पुस्तिका निघेल, अडचणी वगैरे वगैरे. अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय, काय अडचणी आहेत त्या कधीतरी आम्हाला सांगितल्या पाहिजेत. आपण ज्या रवींद्र चव्हाण साहेबांचा उल्लेख केला मला आठवतं, पंचवीस जुलैला त्यांनी या सभागृहामध्ये भाषण केलं, कोकणातले ते बांधकाम मंत्री झाले म्हणून सव्वीस जुलैला माझा मी काही रोष घेऊन राजकीय मी स्वतः त्यांचा परशुरामच्या सीमेवर स्वागताला गेलो. का तर माझ्या कोकणातला बांधकाम मंत्री बरेच वर्ष हत्यनकर साहेबांनंतर झालाय, माझ्या कोकणाला न्याय मिळेल. आपण म्हणतात तसा काहीही न्याय मिळालेला नाही. याच गतीनं काम सुरू झालं तर तेरा वर्षे गेलेत, पुढची दहा वर्षे सुद्धा हा रस्ता होणार नाही. अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाला, परंतु रत्नागिरी आणि रायगडमध्ये आपण खास कधीतरी आम्हाला बोलून स्वतंत्रपणे ड्राईव्ह घ्या, एवढीच माझी विनंती आहे.
निश्चितपणे म्हणजे त्याच्यातल्या अडचणींचा पाढा आता मला इथे वाचायचा नाही, पण कॉन्ट्रॅक्टर इतके बदलले, मग ते कोर्टात गेले, मग ते काय बँकरप्ट झाले, मग त्यांच्या काढून दुसऱ्याला दिलं तोही बँकरप्ट झाला, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या. पण ठीक आहे, आता तुमचा आक्रोश हा योग्य आहे, तुमचा तुम्ही असं म्हणू नका मग हे हे लगेच म्हणतील की सिंधुदुर्ग जिल्ह्यात कसा पूर्ण झाला आणि रत्नागिरी जिल्ह्यात का पूर्ण झाला नाही, त्यामुळे उगीच नवीन वादाला तोंड फोडू नका. नाही नाही तुम्ही नाही केला, तुम्ही नाही केला. अध्यक्ष महोदय, हे सगळं होत असताना.